औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये सुसज्ज औद्योगिक प्रदर्शन आणि सुविधा केंद्र उभारण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. छत्रपती संभाजीनगर इथं चेंबर ऑफ मराठवाडा इंडस्ट्रीज अँड अॅग्रीकल्चरतर्फे आयोजित उद्योग पुरस्कार दोन हजार पंचवीसच्या वितरण प्रसंगी ते काल बोलत होते. शेंद्रा आणि बिडकीनला जोडणारा औद्योगिक रिंगरोड तयार करून इलेक्ट्रिक व्हेईकल्स क्लस्टरसाठी पाच एकर जागा देण्यात येईल. औद्योगिक प्रदर्शन आणि सुविधा केंद्र उभारताना व्यवहार्य तूट भरून काढण्यासाठी शासन निधी देईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. मराठवाड्याच्या दुष्काळमुक्तीसाठी पश्चिम वाहिनी नद्यांचं समुद्रात वाहून जाणारं पाणी गोदावरीच्या खोऱ्यात आणण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प शासन राबवणार असून पन्नास टीएमसी पाणी विविध प्रकल्पांद्वारे मराठवाड्यात आणण्यात येईल. वाढवण बंदराला नाशिक इथं जोडण्यात येणार असून यामुळे छत्रपती संभाजीनगरहून सहा ते आठ तासात मालवाहू कंटेनर पोहोचतील. याचा मोठा फायदा निर्यातदार उद्योगांना होईल. देशातील सर्वात मोठा फ्लोटिंग सोलर प्रकल्प जायकवाडी धरणावर उभारण्यात येणार आहे, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.